काही कारभार केलाय तो सगळा कारभार जनता विसरेल आणि फसव्या योजनांना बळी पडून यांना मतदान करेल अशी त्यांची एक वेळी आशा आहे मग या योजनांमध्ये लाडकी बहीण अशा बऱ्याच काही गोष्ट आहेत बाकीच्या योजनांवरती मी आज काही बोलणार नाही त्याच्याबद्दल जनता बोलते जनता अनुभव घेते आहे आणि मला जेव्हा वाटेल तेव्हा मी आदित्य आमचे सगळे संजय राऊत आहेत देसाई साहेब आहेत विनायकजी आहेत सगळेच आवाज उठवतील आज मी त्यांच्या एका योजनेबद्दल बोलणार आहे आणि ती योजना म्हणजे लाडका मित्र किंवा लाडका कॉन्ट्रॅक्टर किंवा लाडका उद्योगपती ही योजना आणि ही योजना त्या योजनेबद्दल आम्ही गेल्या वर्षी धारावी येथे मोठा मोर्चा काढला होता साहजिकच आहे धारावीचा सा उल्लेख केल्यानंतर आज मी जे बोलणार आहे ते धारावीच्या पुनर्वसन प्रकल्पाबद्दल धारावीकरांना त्यांच्या हक्काचं घर जिथल्या तिथे मिळालंच पाहिजे आणि ते सुद्धा पाचशे स्क्वेअर फुटाचं मिळालंच पाहिजे ही शिवसेनेची आग्रही का भूमिका कालही होती आजही आहे आणि उद्यासुद्धा राहणार आहे धारावीचा विचार केला तर धारावी ही केवळ एक नुसती झोपडपट्टी नाही तर एक त्याच्यात वेगळेपण आहे ते वेगळेपण असं आहे की ही जणू काही इंडस्ट्रीयल श्रम म्हणजे ह्या प्रत्येक घरामध्ये एक मायक्रोस्केलचा उद्योग चालतो मग त्याच्यामध्ये काही ठिकाणी कुंभारपण आले अगदी इडलीवाले आले चांबड्याचा उद्योग करणारे आले कुंची कोरवे आले बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्या उद्योगधंद्यांचं करणार काय हा एक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे आम्ही मोर्चा काढला होता तो मोर्चा जो एक बेसुमार डी आर काढून अडाणीला द्यायचा त्यांचा जो डाव आहे जो आम्ही उधळून लावणार आहोत तो कधीही यशस्वी होऊ देणार नाही आहोत मुंबईभर अडाणींकडनं स्टिड्यार विकत घेतला पाहिजे ही एक जबरदस्तीची अट त्यांनी त्याच्यात टाकलेली आहे त्याच्याविरुद्ध तर आम्ही दंड थोपटलेले आहेतच मात्र गेल्या आठवड्यात काही बातम्या आल्या त्या बातम्या पाहिल्यानंतर ह्या योजनांच्या सगळ्या फसव्या धुरळ्यामागे त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राचं कसं ते चांग भलं करू इच्छित आहेत ते आम्ही तुम्हाला आज दाखवत आहोत एकूण काय तर मोदी आणि शहा गुजरातला मुंबईची गिफ्ट सिटी पळून नेलेली आहे आणि मुंबईला अदानी सिटी करण्याचा त्यांचा डाव आहे म्हणजे कदाचित उद्या हे मुंबईचं नावही बदलतील आणि मुंबईचं नाव अदानी सिटी करतील अर्थात ते आम्ही कदापि होऊ देणार नाही जर का त्यांना उदाहरणच पाहायचं असेल तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं चा उदाहरण त्यांच्या डोळ्यासमोर आहे किंवा त्यांनी नसेल तर ते पाहावं की कसा मराठी माणूस एकवटला तर अनेक जणांच्या डोक्यात जो अहंकार घुसला होता अगदी यावसचंद्र दिवा करो वगैरे तो उधळून लावतो आणि मराठी माणूस मुंबई वाचवतो आज मुंबईकरांना मी आवाहन करतो आहे की आपण मध्ये मी बातमी वाचली की मुंबई बचाव समिती मुंबई बचाव वगैरे नाही मुंबई रक्षक समिती पाहिजे आणि मुंबईमध्ये जे काही एकूण यांचे चाळे चाललेले आहेत मुंबईला लुटायचं मुंबईची तिजोरी रिकामी करायची आणि मुंबईला भिकेला लावायचं यांचं कारस्थान आहे ते आम्ही करापी होऊ देणार नाही आज मी आपल्याला बोलवलं ते एवढ्यासाठी की अडाणीनं हे टेंडर दिलं गेलं त्यावेळेला टेंडरमध्ये नसलेल्या काही गोष्टी ह्या आज त्या देऊ करत आहेत म्हणजे एक तर वारेमाप एफ एस आहे मुळामध्ये जर का धारावीचा प्रकल्प आपण पाहिला तर पाचशे नव्वद एकरचा हा एकूण भूखंड आहे त्या पाचशे नव्वदमध्ये तीनशे एकर हा गृहनिर्माणसाठी आहे किंवा तिथे घर आहे मग बाकीचा जो आहे त्याच्यामध्ये माहीम नेचर पार्क नंतर मग टाटाचं ते पॉवर स्टेशन आहे रिसिव्हिंग सेंटर वगैरे काही काही गोष्टी आहेत आणि एकूण टेंडरमध्ये जर का तुम्ही बघाल तर कुठेही वाढीव टी डी आरचा उल्लेख नाही आहे त्याच्यानंतर आता जे काही तिकडे चाललेलं आहे की सर्व घरांना ते एक नंबर देत आहेत म्हणजे धारावीकरांना पात्र अपात्रतेच्या चक्रव्यूहात अडकून हाकलून द्यायचं आम्ही एकाही धारावीकराला तिथून जाऊ देणार नाही आम्ही प्रत्येक धारावीकराच्या मागे उभं राहू पण पात्र अपात्रतेचा निकष लावून धारावी रिकामी करायची आणि मग रिकामी केलेली ही मा धारावी आदानीच्या घशामध्ये अलगच जाईल की जिकडे पुन्हा भूखंडाचं श्रीखंड ओरपाला हे सगळे तयार मुख्य मुद्दा काय आहे की हे सगळे जे काय कारस्थान आहे ते मुंबईचं नागरी संतुलन बिघडवण्याचा हा डाव आहे नागरी संतुलन आपण मानसिक संतुलन बोलतो मानसिक संतुलन बिघडलेली माणसं आपल्याला माहिती आहेत कोण आहेत काय काय करतायत काही जणांच्या मानसिकतेलासुद्धा बुरशी आलेली आहे त्याच्यामुळे अशी सगळी माणसं आहेत ती याच्यामागे आहेत नागरी संतुलन मी एवढ्यासाठी म्हणतो आहे की त्यांनी जी काही जागा पाचशे नव्वदच्या वरती मागितलेली आहे पाचशे चाळीस एकर म्हणजे मुळामध्ये बघा की धारावी पाचशे नव्वद एकरची आहे प्रत्यक्ष टेंडरमध्ये सुद्धा धारावी नोटिफाईड एरियामध्ये जे काही लागेल सहकार्य ते सरकार करेल असं नमूद केलेलं आहे आणि त्याच्यात काही गैर आहे असं माझं म्हणणं नाही आहे कारण प्रत्येक प्रकल्पाला जर काही सरकारकडनं सहाय्य आवश्यक असेल तर ते दिलं गेलं पाहिजे याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे पण आता पात्र अपात्र हे ठरवताना नंबर एवढे वाढवायचे की आता त्याच्यामध्ये हा प्रकल्प होऊच शकत नाही मग आम्हाला अधिकची जागा पाहिजे आता ही अधिकची जागा कोणती तर कुर्लाची मदर डेअरी आहे दहिसरचा टोल नाका ज्याच्याबद्दल विनोद घोसाळकरनी आवाज उठवलेला आहे मुलुंडचा टोल नाका आहे त्याच्यानंतर मुंबईची मिठाग मिठाग्र आहेत अनेक ठिकाणी जवळपास आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये ह्या वीस जागा आहेत त्याची यादी आहे हे माहितीच्या अधिकारात मिळवलेले हे संपूर्ण हा कागद आहे आणि त्याच्यामध्ये अनेक जागा म्हणजे मातृदुग्धशाळेची कुर्ल्याची तुम्हाला म्हटलं तसं अनेक ठिकाणी अंदाजे क्षेत्रफळ माहिती उपलब्ध नाही माहिती उपलब्ध नाही कुठे एकवीस एकर सेहेचाळीस एकर अठरा एकर बऱ्याच ठिकाणी माहिती उपलब्ध नाही एक तर महत्त्वाचा प्रश्न काय की धारावीचा आराखडा कोणाला माहिती आहे का धारावी नक्की कशी विकसित होणार आहे हे माहिती आहे का ह्याचा कुठेही उल्लेख नाही आहे आणि अचानक हे सरकार लाडक्या मित्रासाठी कोणाचं मित्र तुम्हाला माहिती आहे त्या लाडक्या मित्रासाठी वेगवेगळ्या ठिकाणी झोपडपट्टी योजनेतून जागा अधिग्रहित करायला लागलेले हा काय प्रकार आहे कोणासाठी करताय आणि मग जिथे मुंबईचे इतर प्रकल्प होणार आहेत त्या ठिकाणाला तुम्ही नख का लावताय अगदी वाघ नख नस नसलं तरी सरकारी नख त्याला का लावता आहात आणि मग धारावीची लोकं आहेत या धारावीच्या प्रत्येक घरात उद्योग आहे मूळ कल्पना अशी होती की तिथे जी काही एक रेल्वेची लँड आहे त्या रेल्वे लँडमध्ये पहिल्यांदा घरं बांधायची तिथे धारावीकरांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये नव्हे तर घरामध्ये शिफ्ट करायचं प्रत्येक घरामध्ये जो काही उद्योग असेल कारण त्यांची रोजीरोटी त्याच्यावरती आहे जर यांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये हलवलं मिठा घरात हलवलं इन्फ्रास्ट्रक्चर कोण देणार आदानी देणार धार दहीसरच्या टोल नाक्यावरती हलवलं काय म्हणून हलवायचं तिकडे आम्ही बस टर्मिनस मागतो इतर काही गोष्टी आहेत मुलुंडचा टोल नाका आहे म्हणजे जिथे मुंबईचे इतर प्रकल्प आहेत जे मुंबईच्या एकूण जे आपण इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो त्याच्यासाठी गरजेचं आहे तिथल्या जागा ह्या अदानीच्या घशात घालायच्या तिथल्या धारावीचा टीडीआर पुन्हा या जागांचा टीडीआर काढणार कारण तिकडे गेल्यानंतर ही काय जागा धा आदारी सोडणार नाही मग इथे हे किती काय धारावीकर राहणार तोपर्यंत त्यांच्या उद्योगधंद्याचं काय होणार त्यांच्या रोजीरोटीचं काय इडलीवाले म्हणजे आज शहराला मोठ्या प्रमाणावरती जी काही इडली पुरवली जाते तिथले बरेचसे इडलीवाले बाबरो तिथे आहेत चांबड्याचे सुद्धा बरेचसे उद्योग तिकडे आहेत त्याच्यानंतर कुंभार आहेत कुंची कुंचीकोरवे अनेक अनेक गार्मेंट बनवणारे कोळीवाडा आहे ही लोक तुम्ही ट्रान्झिट कॅम्प मध्ये हलवल्यानंतर तुम्ही त्यांना घर एक साधारण म्हणजे इथली झोपडपट्टी आहे ती झोपडपट्टीतनं चांगली घरं द्यावं ही योजना असताना तुम्ही इथल्या झोपडपट्टी धारकांना उचलून त्यांना पात्रापात्रेचा निकस लावून मिठा घरात किंवा इतरत्र पुन्हा झोपडपट्ट्यांमध्ये फेकणार मग धारवी तुम्ही आदानीच्या घशात कशी घालणार आणि मला असं वाटतं जर एकूण टेंडरचा अभ्यास केला हे दोनशे पानाचं टेंडर आहे एकशे एकोणनव्वद या टेंडरचा अभ्यास केला तर याच्यामध्ये कुठेही आज देऊ केलेल्या सोयीसुविधांचा उल्लेख नाही म्हणजे ही मोठी फसवणूक आहे म्हणजे इतर त्यावेळेला ज्यांनी टेंडरमध्ये सहभाग घेतला होता त्यांच्यापैकी कोणीतरी जर का कोर्टात घेत गेलं तर हे टेंडर रद्द होऊ शकतं आणि आमचं म्हणणं आहे की आदानीसाठी जर तुम्ही मुंबईची विल्हेवाट लावणार असेल तर टेंडर रद्द करा धारावीकरांना तिथून उचलून कुठेही मिठागरत किंवा कुठेही टाकता येणार नाही जर आदानीना इकडे जमत नसेल तर आदानीने सांगावं की मला हे जमत नाही त्यांनी टेंडर सोडून द्यावं पुन्हा टेंडर काढा आणि त्याच्यामध्ये एकदाच काय ते तुम्ही स्वच्छ पारदर्शक हा त्यांचा शब्द आहे पारदर्शकपणाने टेंडरच्या किंवा निविदेच्या तटी शर्ती त्यांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांचा उल्लेख करा पुन्हा नव्याने टेंडर काढा आणि धारावीकरांना तिथून आम्ही हाकलू देणार नाही धारावी करायला तिथल्या तिथे पाचशे फुटाचं घर मिळालंच पाहिजे त्याच्या उद्योगाची सोयसुद्धा तिथे झालीच पाहिजे ही आमची आग्रही मागणी आहे आणि म्हणून हा जो काही सगळा अडाणींच्या घशात मुंबई टाकण्याचा डाव आहे तो शिवसेना तर उधळून लावेलच पण मी मुंबई कराना तमाम मुंबई कराना ज्यांना असं वाटत असेल धारावीमध्ये होतं आहे आमचं काय तसं नाही आहे हे कळत नकळत ज्या वीस जागा आहेत तुमच्यासुद्धा विभागात होणार आहेत म्हणजे एकूणच नागरी सुविधांवरती जो भार पडणार आहे तो भार उचलणार कोण त्याचे पैसे कोण देणार नुसतं धार म्हणजे आदानीने या जागा तुम्ही फुकट देणार का त्यांच्या सोयीसुविधा ज्या आहेत पिण्याचं पाण्याचं काय सिवेजचं काय या सगळ्याचा खर्च आदानी देणार आहेत का आणि नसेल तर आमची जाहीर मागणी आहे की हे आदानीना झेपत नसणारं काम हे टेंडर रद्द करून दुसऱ्या योग्य माणसाला ते टेंडर द्यावं त्याच्यासाठी पुन्हा तुम्ही ग्लोबल कॉ टेंडर मागवा अनेक जण येऊ शकतील पण हा मुंबई उद्ध्वस्त करण्याचा डाव धाराविकारांना उद्ध्वस्त करण्याचा डाव शिवसेना यशस्वी होऊ देणार नाही आंदोलन करण्याची आता वेळ आलेली आहे कोर्टात जाण्याचं आम्ही ठरवलेलं नाही माझं म्हणणं असं की याच्या विरुद्ध जर कोर्टात गेलं तर हे टेंडर रद्द होईल कारण याच्यामध्ये कुठेही जो जास्तीचा टीडीआर जो म्हटलेला आहे त्याचा उल्लेख नाही आहे आणि हा टीडीआर म्हणजे कित्येक फुटाचा अजून त्याचा हिशोबच लागत नाही किती टी डी आर त्यातनं जनरेट होणार आहे तो केल्यानंतर तो सगळा डी आर बँक बैंक या बँकेचा मालक अदानी होणार दुसरं हे मागे मोर्चात विषय झालेले आहेत म्हणजे कुठेही कोणाला येण्या या इंडेक्सेशन काढल्यानंतर कुठेही वापरता येईल वगैरे हे सगळं म्हटल्यानंतर जर कोणाला मुंबईमध्ये काम करायचं असेल तर पहिल्यांदा चाळीस टक्के डी आर हा अडाणींकडनं विकत घ्यावा लागेल ते विकत घेतल्याचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर मग त्या विकासकाला पुढची परवानगी मिळेल परंतु अडाणीने जर का एखाद्या परमिशनसाठी कि महापालिका किंवा तिथल्या काय यू डी वगैरे डिपार्टमेंटकडे परवानगी मागितली आणि पंधरा दिवसात त्याचं होय नाही उत्तर आलं नाही तर परवानगी गृहीत धरून अडाणीला मात्र काम सुरू करण्याची परवानगी त्याच्यात दिली गेलेली आहे याच्यात नाही एकूण नंतरच्या याच्यात हा सरळ सरळ मोठा भ्रष्टाचार आहे तुम्ही म्हटलं की यामध्ये टेंडरमध्ये या सर्व गोष्टी नाही आहे कोणत्या निकषावर या इतर जागा ते तेच तर आम्हाला प्रश्न पडला आहे म्हणजे लाडका कॉन्ट्रॅक्टर लाडका मित्र लाडका सुटबुटवाला ही योजना तुम्ही आणले का मग बाकीच्या नाही सुविधा का नाही दिल्या आणि टेंडर काढताना या गोष्टी टेंडरमध्ये का नव्हत्या टाकल्या जसं पहिल्यांदा टेंडर काढलेलं त्याच्यात रेल्वे लँड नव्हती रेल्वे लँडमध्ये सुद्धा जेव्हा मला तेव्हा माहिती दिली गेली होती त्यावेळे माहितीनुसार रेल्वेच्या जागेमध्ये आता ती म्हणतात लीजवरती दिलेली आहे ती लीजचं आणि रेल्वेचं ते हा विषय वेगळा आहे पण तिकडे घरं बांधून देऊन ज्याप्रमाणे बी डीमध्ये ट्रान्झिट नाही घरं दिल्यानंतर मग ती जागा रिकामी करून तिथे नवीन इमारती किंवा बांधकाम सुरू करायचं बरं धारावीबद्दल एक तुम्ही पूर्ण धारावी म्हणून काय आरा टाउनशिप म्हणून काय आहे की नाही शाळा कुठे होणार आहे हॉस्पिटल कुठे होणार आहे उद्यानं कुठे होणार आहेत कुंभारवाडी कुठे असतील कोळीवाड्यांचं काय करणार चांबड्याचं चर्मोद्योग जो आहे नंतर तुम्ही जे कपड्याचं आहे ते म्हणाला ते म्हणा तर ह्याचा कुठेच उल्लेख नाही आराखडा कुठे उद्धवजी तुम्ही म्हणाला की तुमचंच म्हणणं आहे की हे जे टेंडर काढलेले आताच्या सुविधा ह्या नियमबाह्य आहेत ज्या काही गोष्टी भविष्यात जर तुमचं सरकार आलं तर पुन्हा नव्यानं हे टेंडर स्क्रॅप करून नव्यानं टेंडर प्रक्रिया राबव काही नवं धारावी नाही होय आमचं धारावीकरांना वचन आहे की तुम्हाला तुम्ही आहात तिथेच म्हणजे धारावीमध्येच तुम्हाला तुमच्या हक्काचं घर आम्ही देऊ आणि त्यातही तुमच्या घरात जे उद्योग आहेत त्यांची रोजीरोटी आहे त्याची सुद्धा व्यवस्था त्याच जागेमध्ये आम्ही करून देऊ त्याच म्हणजे राहत्या त्यांच्यासाठी वेगळी इंडस्ट्रीयल इस्टेट बांधू त्यांच्यासाठी उद्योगाची सोय करून देऊ आता कुंभारवाडे म्हटल्यानंतर ते काय खोलीमध्ये मडकी नाही बाजू शकत त्याच्यामुळे त्यांच्यासाठी वेगळ्या जागा ठेवू कुंची कोरवे आहेत इडलीवाले आहेत या सगळ्याचं प्लॅनिंग पाहिजे म्हणजे माझं मत हे असं आहे की धारावी आज जे लोक येऊन बघतात की झोपडपट्टी तसं नाही इकडे झोपडपट्टी होती आणि इकडे आज बघा कसं शहरामध्ये जसं मोदीने एक थाप मारली होती स्मार्ट सिटीची तसं धारावी स्मार्ट सि सिटी आपण करू शकतो पण धारावीकरांना जिथले तिथे घर देऊ आज धारावीकरांना हाकलून द्यायचं सुद्धा मुंबईचं नागरी संतुलन ज्या काही सेवा सुविधा आहेत इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते बिघडून तुम्ही कोणाला मिठाकरात म्हणजे पुन्हा पर्यावरणाचा प्रॉब्लेम आला म मुंबईच्या मेट्रोसाठी सॉल्ट पॅन्टची जागा नव्हती पंपिंग स्टेशनसाठी देत नव्हते पण अदानीसाठी देत आहे टोल नाकेची जागा ही सुद्धा तुम्ही आदानीना देत आहे त्याच्यानंतर अनेक जागा जिकडे माहिती उपलब्ध नाही नेमकी जागा किती आहे काही ठिकाणी एकवीस एकर एक सेहेचाळीस एकर पण अनेक ठिकाणी माहिती नाही उपलब्ध ते झोपडपट्टी योजनेच्या अंतर्गत तुम्ही ते अधिगृहित करताय आणि ते आडानीने देत आहे मग ही हा प्रकल्प चालणार किती वर्ष तोपर्यंत या लोकांनी राहायचं कसं त्यांच्या रोजीरोटीची सोय आदानी करणार आहे का उद्योजी मध्य स्पेसिफिक प्रश्न है जो भविष्य तुम्हें सरकार आल तो पुनर्विकास अदानी उद्योग समूह करे बघा ह्याच्यामध्ये जे काय आहे ही संपूर्णपणे धुळफेक दिसते आणि माझं मत असं आहे की हे टेंडर आम्ही आल्यानंतर रद्द करू त्याच्यानंतर पुढे काय करू हा विषय आलाच पण आत्ताच ते टेंडर रद्द का करण्यात येऊ नये याचं उत्तर या सरकारने दिलं पाहिजे कारण धारावीकरांवरती अन्याय करून मुंबईची अदानी सिटी आम्ही काय होऊ देणार नाही कोणत्याही परिस्थितीत नाही तुम्ही म्हणाल की तरी मित्र आहेत त्याच्या आम्ही करू ना, ना? रद्द बघा या पूर्वीचं टेंडर सुद्धा आम्ही रद्द केलं होतं नवीन टेंडर आमच्या काळात निघालेलं नव्हतं जर ते आमच्या काळात निघालं असतं तर आम्ही त्याच्यामध्ये ज्या काही अटीतटी शर्ती टाकलेल्या होत्या त्याचप्रमाणे याचा विकास केला असता या अधिकच्या सोयी सवलती आम्ही देणार नाही त्याच्यात धारावीकरांचं हित बघून मग आम्ही पाय गरज असेल तर नवीन सुद्धा टेंडर काढू सर्वे जेव्हापासून सुरू आहेत तेव्हापासून पात्र आणि अपात्र यामध्ये अपात्रांचे जास्त संख्या होते हो धारावी हो। होय नाही म्हणून माझं काय म्हणणं आहे की तुम्ही धारावीचा विकास म्हणजे नेमका काय याची व्याख्या करा धारावीचा विकास म्हणजे आदानींचा विकास नाही तिथे राहणारे जे काय आहेत तिथल्या सगळ्यांना तिथे घर देऊन मग तुम्ही विकास करा आणि जर हे त्या विकासकाला झेपत नसेल तर त्यांनी सरळ सांगावं की मला झेपत नाही मी हे करू शकत नाही नवीन टेंडर काढा सगळ्या गोष्टी त्याच्यात टाका पण त्याच्यासाठी मुंबईची विल्हेवाट लावतायत एक तर सगळ्या टीडीआर मुंबईभर वापरायला आडणीनं मोकळीत दिले ह्या धाराविकारांना हाकलून देऊन मी मुद्दा मुद्दा हाकलून हा शब्द मुद्दामून वापरतोय हाकलून देऊन दुसऱ्या झोपडपट्ट्यांमध्ये म्हणजे मिठागरामध्ये तुम्हाला काय वाटतं टॉवर बांधून देणार ते ना तर मिठागर म्हणजे पर्यावरणाचा विषय आला त्याच्यामध्ये तुम्ही सांडपाणीची सोय कशी करणार पिण्याचं पाणी कोण देणार ह्या सगळ्या वस्त्या अशा विखरून टाकल्यानंतर आज जी धारावी आहे ती विखरून टाकायची त्यांच्या रोजीरोटीची वाट लावायची तिकडनं त्यांना हाकलून दिल्यानंतर पुन्हा हे तिकडे येऊन राहू शकतील का आणि म्हणून माझं मत असं आहे की जर अडाणी झेपत नसेल तर टेंडर रद्द करा पण ह्या मुंबईची विल्हेवाट लावणाऱ्या गोष्टी आम्ही होऊ देणार नाही उद्धवजी धारावी फार संवेदनशील दिसतात नाही मी धारवी बरोबर मुंबई मुंबई तर आहे पण धारावी बाबतीत फार संवेदनशील आहे तर अशा वेळेस या सगड़ा बोलें। माला आज का विषय महत्व धारावी का मुद्दा मैंने आज नहीं लिया है आप सभी को याद होगा पिछले साल हमने धारावी धारावी कर धारावी मतलब क्या है धारावी सिर्फ नाम नहीं है धारावी में रहने वाले जितने सारे लोग हैं उनके लिए हमने एक मोर्चा भी निकाला था और उस वक्त भी जो हमारी मांग थी आज भी वही है कि हर एक धाराविकर जो है उनको वहीं पर जहां वो रह रहे, रहे हैं वहां कम से कम 500 सौ स्क्वायर फुट का घर मिलना ही चाहिए और साथ ही साथ धारावी एक ऐसी झोप झुग्गी झोपड़ी है झोपड़पट्टी है, है कि शायद उसको हम कहें इंडस्ट्रियल स्लम हर घर में उद्योग चल रहा है वहाँ पर कुछ क्या माना चला कुम्भार भी है वहाँ इडली बनाने वाले लोग भी हैं चर्माकार भी लोग हैं सारे लोग अपने अपने घर में अपनी रोजी रोटी का इंतजाम कर रहे हैं उनका क्या होगा और उस वक्त जो हमने मोर्चा निकाला था उसका मूल जो विषय था वो यही था कि धारावी में पता नहीं किसने कब गिना और टी जो निकाला है एफ एस आर उसमें टी डी आर पूरे मुंबई शहर में उसका इस्तेमाल आदा नहीं कर सकते ये ये कौन सा न्याय है आज तक कभी ऐसे हुआ नहीं था और अगर धारावी का धारावी की अगर हम बात करें तो टेंडर में लिखा हुआ है 590 एकड़ उसमें 300 एकड़ जो है वो हाउसिंग के लिए हैं बाकी माहिम नेचर पार्क है टाटा के भी कुछ काम चल रहे हैं पावर स्टेशन है तो वो छोड़कर 300 एकड़ की बात है और वो टेंडर में है अब इतने दिनों के बाद अचानक मैंने पेपर में सुना पढ़ा टीवी पर देखा सुना अदानी जी को और मुंबई में पाँच एकड़ की ज़रूरत है मतलब हज़ार एकड़ ज़मीन चाहिए क्यों चाहिए और वो भी ज़मीन जहां पर मुंबई के बाकी सारे प्रोजेक्ट आ रहे हैं खास कर कर दहीसर का टोल नाका है मुलुंड का है कुछ सॉल्ट पैन है कुरला की मदर डेरी है सब अदानी की जेब में क्यों ये तो कानून नहीं है नियम के नियम के अनुसार नहीं हो रहा है टेंडर के बाहर की ये बात है और इसलिए हमारी मांग है कि धारावी से एक भी व्यक्ति हम उनको बाहर नहीं जाने देंगे और अगर अदानी जी से ये नहीं हो रहा है तो उन्होंने सरेंडर करना चाहिए रीटेंडर करो सारी बातें जो आप देना चाहते हो क्योंकि उस वक्त जब टेंडर निकला था तो और भी कुछ लोग रहेंगे तो उन्होंने अब अदालत में जाना चाहिए कि ये सारी चीज़ें अगर उस वक्त होते तो हमारी भी बात कुछ अलग होती और फिर से टेंडर निकालो ग्लोबल टेंडर निकालो और उसमें ट्रांसपेरेंसी रखो आने दो सबके सामने टेंडर आने दो सबके सामने जो आप उनको देना चाहते दे दो और टेंडर से दोबारा बुलाओ और जो भी काम करने के लिए सक्षम व्यक्ति होगा उनको ही दे दो अदरवाइज जो अभी नाटक जो चल रहे हैं लाडली बहना लाडली ये वैसे लाडला दोस्त लाडला कॉन्ट्रैक्टर ये नहीं चलने देंगे हम और मुंबई की बर्बादी हम नहीं होने देंगे सर, को सिटी बनाने की किन किन ग्राउंड को लेकर आपको लगता है वहां जहाँ बीके है मनमोहन जी की सरकार थी तो वो गिफ्ट सिटी वहां आने वाली थी जिसका हमने स्वागत किया था अब वो खैर गिफ्ट सिटी तो मोदी जी ने गुजरात में लेके गए वो अब गुजरात को गिफ्ट सिटी और महाराष्ट्र को अदानी सिटी दे रहे वो तो हम ये नहीं होने देंगे मुंबई की जो पहचान है वो मुंबई ही रहेगी उसको हम अदानी सिटी में बदलने नहीं देंगे और इसके लिए आंदोलन की जरूरत नहीं सारे मुंबई के रिकटे होते तो ऐसी बात हो जाएगी ठीक है चलो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र पानी तिनीले भन्नुभयो सर